बऱ्याच दिवसापासून मी विचार करत होतो की गावी जाऊ. घरात आलो आणि घरात आई आणि आजी दिसले मला. आईचा आजीच्या पाया पडलो. आईने काय लगेच आजीने लगेच मुका घेतला. त्याच्यानंतर आईचे पाया पडलो. मग काय विचारत होतो वडील कुठे गेलेले आहेत. मग आजीसोबत थोडा गप्पा मारला. आजी विचारली तुझी तब्येत खराब झालेली आहे. तर मग काय आजीला विचारलं. मग लगेच आईने तिकडनं पाणी घेऊन आली, मला पाणी दिलं. मग काय पाणी पिलं मी. लगेच आईला विचारलं. मी बोललो मला पटकन जाऊ दे, वडील शेतात काम करतायत. आणि मी निघालो शेताकडे. शेताच्या रस्त्याने गाडीची चावी घेतली, गाडी स्टार्ट केली आणि चाललो शेतीच्या रस्त्याने. मग काय शेताचा रस्ता बघा, बऱ्याच दिवसापासून शेतात आलो नव्हतो. आता गाडी लावली आणि आता जातो आहे शेताकडे. ऊन लागत होतं, चटके बसत होते म्हणून रुमाल डोक्याला बांधला. आता काय शेतीचे पाणी, बऱ्याच दिवसांनी पाऊस पडला नव्हता. मग समोर वडील बघितले, बापरे बाप किती त्यांचे हाल होत आहेत उन्हामध्ये. ते खूपच हे करत होते घामाने, खूपच मला मनाला खूपच हे वाटत होतं त्यांचा घाम बघून. चिंब झाले होते. मग काय बघितलं मी, वडिलांना आवाज दिला की थांबा वडील, बापू थांबा तुम्ही. मग त्यांना बोललो तुम्ही ओले चिंब झाले तर आता पाणी घ्या. घरून थंड पाणी आणलं होतं, त्यांना पाणी दिलं. त्यांना बोललो माझ्याकडे द्या वखर, मी चालवतो. मग काय चालू केलं बाबा, चालवायला चालू केलं वखर. मग काय बघत होतो, अरे खूप हाल होतात रे बाबा, आपले वडील खूपच कष्ट करतात. मी काय नाही जास्त चालवलं नाही, मी काय अर्धा एकच तास चालवला. मी खूपच घामाने ओला चिंब झालो. आता आईवडील दिवसभर कसे काम करतात. माझ्याकडनं झाड कानं झालं होतं, आता त्याला माती लावली. आलो, वडिलांनी ते हसत तर हसत होते, माझी मजाक उडवत होते. बोलले अरे घे पाणी, तू ए सीमध्ये काम करतो, तुझ्याकडनं जमणार नाही बाबा. ते त्यांचे साथीदार बसले होते आप्पासाहेब, त्यांच्याशी बोलत होते, सांगत होते अरे याच्याकडनं होणार नाही बाबा. मी पण घामाने ओला चिंब झालो होतो, बसलो त्यांच्या पायापाशी.